Hello everyone, welcome to EasyEnglishBuddy. बघा, आज आपण असा एक नवीन विषय शिकणार आहोत, प्रश्न आणि त्याची उत्तरे आहेत. बघा, आपण नेहमी प्रश्न बघतो, तुझा वाढदिवस कधी आहे, तू कोणत्या क्लासमध्ये आहे, पण त्याचा आन्सर काय द्यायचं हे आपल्याला नक्की सांगता येत नाही. त्या प्रत्येक प्रश्नाचं मी तिथं आन्सर दिलेलं आहे. आणि बघा, प्रत्येक प्रश्नामध्ये आपल्याला आपली माहिती भरायची आहे. तुम्हाला वाक्याचं जे स्ट्रक्चर आहे ते सेम ठेवायचं आहे, फक्त तुम्हाला त्या ठिकाणी तुमची माहिती भरायची आहे. बघा, काही उदाहरण मी एक्झाम्पल म्हणून इथे दिलेले आहेत. बघा, तुझा वाढदिवस कधी आहे, जर मी सांगितलं आहे माझा वाढदिवस सोळा ऑगस्टला आहे, तर तुमचा वाढदिवस ज्या तारखेला आहे ती तारीख तुम्हाला तिथं लिहायची आहे. ही सर्व माहिती तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहा. खूप छान प्रश्न आहे आणि मी असेच प्रश्न तयार करून तुम्हाला दिलेले आहेत की जे आपल्याला खूप खूप युजफुल आहेत. तुम्ही नक्की बघा, बघितल्यानंतर तुम्हाला मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडतील. पंचवीस ते तीस प्रश्न दिलेले आहे, खूप युजफुल आहेत, सर्व वर्गासाठी आहे. असं नाही की पहिली ते पाचवी किंवा ट्वेल्थ क्लाससाठी, ज्यांना आवश्यकता आहे त्या सर्व वर्गांसाठी ही प्रश्न आहेत. चला तर आपण वन बाय वन प्रश्न बघूया. खूप सोपी आहे. नोटबुक घ्या, पेन घ्या आणि तुम्ही स्वतःची माहिती माहिती सॉरी तुम्ही स्वतःची माहिती त्यामध्ये भरा. मी एक्सप्लेन पण केलेलं आहे. चला आपण सुरू करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आपण लगेच सुरू करूया. बघा, आपला पहिला प्रश्न आहे, तुझा वाढदिवस कधी आहे? When is your birthday? When is your birthday? माझा वाढदिवस पंधरा ऑगस्टला आहे. बघा, आन्सरमध्ये तुमचा वाढदिवस ज्या तारखेला आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. My birthday is on fifteenth August. जर तुमचा वाढदिवस होऊन गेला असेल तर आपण काय सांगतो, माझा वाढदिवस चार एप्रिलला होता. My birthday was on four April. My birthday was on nine December असं तुम्हाला सांगायचं आहे. चला समोर बघूया. तू कुठे राहतोस किंवा राहतेस? Where do you live? Where do you live? तू कुठे राहतेस? मी पुण्यात राहते. I live in Pune. तुम्ही ज्या टाउनमध्ये राहता, ज्या सिटीमध्ये राहता तिथे तुम्हाला तुमची माहिती लिहायची आहे. बघा, I live in Nagpur, I live in Thane, I live in Mumbai. जे तुमचं सिटीचं नाव आहे ते तुम्हाला तिथे लिहायचं आहे. चला समोर बघूया आपण. तुझा मोबाईल नंबर काय आहे? What is your mobile number? What is your mobile number? माझा mobile number nine four three zero जो काही असेल ते तुम्हाला तिथं सांगायचं आहे किंवा लिहायचं आहे. My number is, my number is. समोर बघा, तुझा बेस्ट फ्रेंड कोण आहे? Who is your best friend? Who is your best friend? माझा बेस्ट फ्रेंड रमेश राधा आहे. जेही तुमच्या मित्राचं नाव आहे ते तुम्हाला तिथंच लिहायचं आहे किंवा सांगायचं आहे किंवा बोलायचं आहे. My best friend name is Radha Ramesh. My best friend is Radha. My best friend is Priya. My best friend is Sonali. Okay, चला समोर बघूया. तुझा छंद काय आहे? What is your hobby? What is your hobby? बघा, माझा छंद पुस्तक वाचणे आहे. My hobby is reading books. जर तुम्हाला एकापेक्षा जास्त छंद असतील तर आपल्याला हॉबीज आणि आरचा यूज करायचा आहे. बघा, मी खाली दिलेला आहे. बघा, my hobbies are reading book and singing. My hobbies are dancing and playing guitar. My hobbies are playing football and swimming. ज्या तुमच्या हॉबी आहे ते तुम्हाला इथं सांगायचं आहे. बघा, समोरचा प्रश्न आहे आपला, तुझा आवडतं खाऊ किंवा पदार्थ कोणता आहे? Which is your favourite food? Which is your favourite food? मला पाणीपुरी खूप आवडते. तुम्हाला जोही पदार्थ आवडतो तो तुम्हाला सांगायचा आहे. My favourite food is panipuri. इथे आपण I like पण वापरू शकतो. I like to eat panipuri. I like to eat idli sambar. My favourite food is pav bhaji. Okay, तू कोणत्या शाळेत जातोस किंवा जातेस? Which school do you go to? Which school do you go to? तुम्हाला तुमच्या स्कूलचं नाव इथं सांगायचं आहे. स्कूल, कॉलेज जे काही असेल ते. बघा, I go to New English School. I go to New English School. Okay, yes. बघा समोर, तुझा आवडता रंग कोणता आहे? What is your favourite colour? What is your favourite colour? तुम्हाला तुमच्या आवडीचा कलर सांगायचा आहे, नोट करायचा आहे. बघा, माझा आवडता रंग निळा आहे. My favourite colour is blue. My favourite colour is red. My favourite colour is black. Okay, जो कलर तुम्हाला आवडतो तो सांगायचा आहे. प्रश्न मोठ्याने बोला, नंतर आन्सर पण बोला, प्रॅक्टिस होईल.
माझा आवडता रंग निळा आहे. ओके, चला समोर. तुला क्रिकेट खेळायला आवडतं का? बघा, आपण नेहमी विचारतो तुला कुठला गेम खेळायला आवडतं. बघा, do you like to play cricket? Do you like to play cricket? तुला क्रिकेट खेळायला आवडतं का? हो, मला क्रिकेट आवडतं. Yes, I like cricket. Yes, I like cricket. तुम्हाला जोही गेम आवडतो तेही तुम्ही सांगू शकता. बघा, समोरचा प्रश्न आहे आपला, तुझा आवडता विषय कोणता आहे? What is your favourite subject? इथे व्हॉटच्या ठिकाणी तुम्ही विचचा पण यूज करू शकता. बघा, what is your favourite subject? माझा आवडता विषय इंग्रजी आहे. माझा आवडता विषय मॅथ आहे. माझा आवडता विषय सायन्स आहे. My favourite subject is math. तुमचा जोही आवडता विषय आहे तुम्हाला तो सांगायचा आहे. My favourite subject is history. Okay, तुझं नाव काय आहे? What is your name? What is your name? माझं नाव राहुल आहे. My name is Rahul. My name is Priya. Okay, तू किती वर्षाचा आहेस किंवा तू किती वर्षाची आहेस? How old are you? How old are you? बघा, मी पंधरा वर्षाचा आहे. I am fifteen years old किंवा I am nine years old. Okay, तू कुठून आहेस? Where are you from? Where are you from? बघा, मी मुंबईहून आहे. I am from Mumbai. I am from Thane. I am from Pune. Okay, बघा, तुझे आई वडील काय करतात? What do your parents do? What do your parents do? बघा, माझे वडील शिक्षक आहेत आणि माझी आई गृहिणी आहे. My father is a teacher and my mother is a home maker. तुमचे आई वडील जे काम करतात ते तुम्हाला सांगायचं आहे. My father is a teacher and my mother is a home maker. My father is a farmer and my mother is a teacher. Okay, तुला किती भाऊ बहीण आहेत? तुला किती भाऊ बहिणी आहेत? Okay, how many brothers and sister do you have? How many brothers and sisters do you have? मला एक भाऊ आणि एक बहीण आहे. I have one brother and one sister. Okay, I have one brother and one sister. तुम्हाला समोर बघा, तू कोणत्या वर्गात आहेस? Which class are you in? Which class are you in? मी नववीत आहे. तुम्ही ज्या क्लासमध्ये आहे ते सांगायचं आहे. बघा, I am ninth class. I am tenth class. Okay, समोर बघा, तुझा आवडता खेळ कोणता आहे? What is your favourite game? What is your favourite game? माझा आवडता खेळ फुटबॉल आहे. माझा आवडता गेम फुटबॉल आहे. My favourite game is football. My favourite game is football. Okay, फुटबॉलच्या ठिकाणी तुमच्या आवडीचा गेम तुम्हाला सांगायचा आहे. ओके, बघा, आपला समोरचा प्रश्न आहे, तुझा आवडता शिक्षक कोण आहे? Who is your favourite teacher? Who is your favourite teacher? माझे आवडते शिक्षक पाटील सर आहेत. माझे आवडते शिक्षक नखाते सर आहेत. माझे आवडते, जेही तुमचे आवडते सर आहेत त्यांचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. My favourite teacher is Mister Patil sir. My favourite teacher is Mister Patil sir. बघा, खूप छान सेंटेन्स आहेत. मोठ्याने बोला, नोट करा, प्रॅक्टिस करा. चला समोर बघूया. तुला कोणती जागा सर्वात जास्त आवडते? Which place do you like most? Which place do you like most? म्हणजे तुला सर्वात जास्त कुठलं पर्यटन स्थळही तुम्ही सांगू शकता, जे तुम्हाला आवडतं ते सांगायचं आहे. I like Mahabaleshwar most. I like Mahabaleshwar most किंवा I like Chikhaldara. Okay, जे स्थळ तुम्हाला आवडतं ते सांगायचं आहे आणि नोट करायचं आहे. बघा समोर, तुझं आयुष्यातलं ध्येय काय आहे, म्हणजे तुला काय बनायचं आहे. बघा, What is your aim in life? What is your aim in life? तुला फ्युचरमध्ये काय करायचं आहे? माझं ध्येय डॉक्टर होणं आहे. माझं ध्येय डॉक्टर होणं आहे. जेही तुम्हाला असं मोठं झाल्यानंतर फ्युचरमध्ये बनायचं आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. My aim is to become a doctor. My aim is to become a teacher. My aim is to become a police. Okay, <clears throat> sorry. बघा, आपला समोरचा प्रश्न आहे, तुला फिरायला कोणती जागा आवडते? What is your favourite place to visit? What is your favourite place to visit? बघा, मला गोवा फिरायला आवडतं. जेही ठिकाण तुम्हाला फिरायला आवडतं ते तुम्हाला तुमच्या आवडीचं सांगायचं आहे. बघा, I like to visit Goa. I like to visit Pune. I like to visit Mumbai. Okay, जे तुम्हाला आवडतं ते सांगायचं आहे. चला समोर, तू नाश्त्याला नेहमी काय खातोस?
What do you usually eat for breakfast? What do you usually eat for breakfast? मी नेहमी पोहे किंवा इडली खाते किंवा खातो. I usually eat poha or idli. I usually eat poha or idli. तुम्हाला जोही आवडतो ते सांगायचं आहे. बघा समोर, तू सकाळी किती वाजता उठतोस किंवा उठतेस? What time do you wake up in the morning? What time do you wake up in the morning? बघा, मी सकाळी सहा वाजता उठते. I wake up at six o'clock. I wake up at six o'clock. तुम्ही जेव्हा उठता ते सांगायचं आहे. बघा, तुला कोणता टीव्ही शो आवडतो? What is your favourite T V show? What is your favourite T V show? बघा, मला तारक मेहता का उलटा चष्मा हा शो आवडतो. My favourite T V show is Tarak Mehta का उलटा चष्मा. बघा, तुम्हाला जोही तुमच्या आवडीचा टीव्ही शो आहे तो सांगायचा आहे. बघा, my favourite T V show is Kapil Sharma Show. My favourite T V show is Super Dancer. My favourite T V show is Dance India Dance. Okay, तुमच्या आवडीचा शो तुम्हाला सांगायचा आहे, जेही तुम्हाला कुठला शो आवडतो तो. समोरचा प्रश्न बघा, तुला कोणता ऋतू सर्वात जास्त आवडतो? तुला कोणता ऋतू सर्वात जास्त आवडतो? What is your favourite season? What is your favourite season? मला पावसाळा सर्वात जास्त आवडतो. My favourite season is rainy season. My favourite season is rainy season. जोही ऋतू तुम्हाला आवडतो तो तुम्ही सांगायचा आहे किंवा नोट करायचा आहे. ओके, तुझा आदर्श व्यक्ती कोण आहे? Who is your role model? Who is your role model? बघा, माझे आदर्श व्यक्ती किंवा माझा आदर्श व्यक्ती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आहेत. तुमचा जो आदर्श व्यक्ती आहे, तुमच्या लाईफमध्ये जो तुमचा रोल मॉडेल आहे ते तुम्हाला सांगायचं आहे, तो कोणीही असू शकतो. बघा, my role model is Doctor A P J Abdul Kalam. My role model is my mother. My role role model is my father. जोही तुमच्या लाईफमध्ये तुमचा रोल मॉडेल असेल त्यांचं नाव तुम्ही सांगायचं आहे. बघा, आपला लास्ट प्रश्न आहे आणि खूप छान प्रश्न आहे, आपल्याला बालपणीची आठवण करून देणारा प्रश्न आहे. तुझी सर्वात छान बालपणीची आठवण कोणती आहे? What is your best childhood memory? What is your best childhood memory? बघा, उन्हाळ्याच्या सुट्टीत चुलत भावंडांसोबत खेळणं ही माझी छान मेमरी आहे. बघा, Playing with my cousins in summer vacation. Playing with my cousins in summer vacation. बघा, आज आपण इथेच थांबणार आहे थांबणार आहोत. खूप छान प्रश्न होते. तुम्ही ही ही प्रश्न परत परत वाचा, मोठ्याने वाचा, तुम्हाला नक्कीच याचा लाभ होईल. चला तर आज आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.